गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुत नमामि. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक सहावा देवशोधन नाम समास तिसरा मायोद्भव नाम. श्रीराम समर्थ. निर्गुण आत्मा तो निर्मळ, जैसे आकाश अंतराळ, घनदाट निर्मळ निश्चळ सदोदित. जे खंडलेची नाही अखंड, जे उदंडाहुनी उदंड, जे गगनाहुनी वाढ आणि सूक्ष्म, जे दिसेना ना भासेना, जे उपजेना ना नासेना, जे येईना ना जायेना परब्रह्मते, जे चळेना ना ढळेना, जे तुटेना ना फुटेना, जे रचेना ना खचेना परब्रह्मते, जे सन्मुखची सर्व काळ, जे निकळंक आणि निखळ, सर्वांतर आकाश पाताळ व्यापून असे, अविनाश ते ब्रह्म निर्गुण, नासे ते माया सगुण, सगुण आणि निर्गुण कालविले. या कर्दमाचा विचार करू जाणती योगेश्वर, जैसे क्षीर आणि नीर राजहंस निवडती. जड सबळ पंचभौतिक त्यामध्ये आत्मा व्यापक, तो नित्यानित्य विवेक पाहता कळे. उसामध्ये घेईजे रस, येरे ते सांडिजे बाकस, तैसा जगामध्ये जगदीशे विवेके ओळखावा. रस नासिवंत पातळ, आत्मा शाश्वत निश्चळ, रस अपूर्ण आत्मा केवळ परिपूर्ण जाणावा. आत्मा सारखे एक असावे, मा त्या दृष्टांतासी द्यावे, दृष्टांत मिसे समजावे कैसे तरी. ऐसी आत्मस्थिती संचली, तेथे माया कैसी जाली, जैशी आकाशी वाहिली झुळूक वायेची. वायूपासून तेज झाले, तेजापासून आप निपजले, आपापासून आकारले भूमंडळ, भूमंडळापासून उत्पत्ती, जीवनेनो झाले किती, परंतु ब्रह्म आदी अंती व्यापून आहे. जे जे काही निर्माण झाले ते ते अवघेचे नासले, परिमुळी ब्रह्म ते संचले जैसे तैसे. घटापूर्वी आकाश असे, घटामध्ये आकाश भासे, घट फुटता न नासे आकाश जैसे, तैसे परब्रह्म केवळ.
अचळ आणि अढळ मध्ये होत जात सकळ सचराचर. जे जे काही निर्माण झाले ते ते आधीच ब्रह्मे व्यापिले. सर्व नाशता उरले अविनाश ब्रह्म. ऐसे ब्रह्म अविनाश तोची सेविती ज्ञाती पुरुष. तत्व निरशनी आपणास आपण लाभे. तत्वे तत्व मिळविले त्यासी देह नाम ठेविले. ते जाणीते पुरुष शोधिले तत्वे तत्व. तत्व झाडा निशेष होता तेथे निमाली देह अहंता. निर्गुण ब्रह्मी ऐक्यता विवेके झाली. विवेके देहाकडे पाहिले तो तत्वे तत्व ओसरले. आपण काही नाही आले प्रत्ययासी. आपला आपण शोध घेता आपली तो माईक वार्ता. तत्वांती उरले तत्वता निर्गुण ब्रह्म. आपणाविन निर्गुण ब्रह्म हेची निवेदनाचे वर्म. तत्वाश्रीचा गेला भ्रम मितूपणाचा. मी पाहता आढळेना निर्गुण ब्रह्म ते चळेना. आपण तेची परी कळेना सद्गुरु विन. सारासार अवघे शोधिले तो सार ते निघून गेले. पुढे सार ते उरले निर्गुण ब्रह्म. आदी ब्रह्म निरूपिले तेची सकळामध्ये व्यापले. सकळ अवघेची नासले उरले ते केवळ ब्रह्म. होता विवेके संहार तेथे निवडे सारासार. आपला आपणासी विचार ठाई पडे. आपण कल्पिले मीपण मीपणे शोधिता नुरे जाण. मीपण गेलिया निर्गुण आत्मा सोये. झालिया तत्वाचे निरशन. निर्गुण आत्मा तोची आपण का दाखवावे मीपण. तत्व निरशना उपरी तत्वामध्ये मीपण गेले तरी निर्गुण सहजीच उरले. सोहंभावे प्रत्यय आले आत्मनिवेदन. आत्मनिवेदन होता देवाभक्त्याची ऐकता. साचार भक्त विभक्तता सांडोणी झाला. निर्गुणाशी नाही जन्म मरण निर्गुणासी नाही पाप पुण्य. निर्गुणी अनन्य होता आपण मुक्त झाला. तत्वी वेटाळून घेतला प्राणी संशय गुंडाळला. आपणासी आपण भुलला कोहम मने. तत्वी गुंतला मने कोहम. विवेका पाहता मने सोहम. अनन्य होता अहम सोहम मावळली. याउपरी उर्वरित तेची स्वरूप संत. देही असून देहातीत जाणीजे ऐसा. संदेह वृत्ती तेन भंगे म्हणून बोललीची बोलावे लागे. आम्हासी हे घडले प्रसंगे श्रुती क्षमा करावे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे मायोद्भवनाम समास तिसरा. जय जय रघुवीर समर्थ.